नमस्कार, gurucharitra Adhyatma या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण श्री सद्गुरुचरित्र अध्याय 14 या अध्यायाचं आपण निरूपण ऐकलेलं आहे. त्या अध्यायाचे किती फायदे आहेत, जसं सायंदेवाचं प्राणघातक संकट कशा पद्धतीने सद्गुरूंनी दूर केलेलं आहे, ह्या गोष्टी आपण सगळ्या त्या निरूपणातून ऐकलेल्या आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त ओवी स्वरूप अध्याय 14 हा बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या या अध्यायाला.
अध्याय 14. स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरणकमळी, म्हणे स्वामी तुची माझा.
श्री सद्गुरुचरित्र अध्याय 14 क्रूरयवण शासनम सायंदेव वरप्रदानम नाम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविषेका एक चित्ते परियेसा. जय जया योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरव्यतेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोणी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण, श्री सद्गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता जाहला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवणी, तयावरी संतोषोणी प्रसन्न जाहले परियेसा. श्री सद्गुरु भक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री सद्गुरु बोलती संतोषी, भक्त होरे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोणी श्री सद्गुरूचे वचन सायंदेव विप्रकरी नमन, माथा ठेवणी चरणी न्यासिता झाला पुन्हा पन्ना. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा अगोचर तुझा महिमा. विश्वव्यापक तुची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी भक्तजन तारावया. तुझा महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे श्री सद्गुरुमूर्ती. माझे वंश पारंपारी भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सदती. ऐसी विनंती करुणी पुनरीप विनवी करुणावचनी, सेवा करतो द्वारयवणी महाशूर क्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी बोलवतेसे मज आजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण.
भेटी जाहले तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री सद्गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती. विप्रमस्तकी ठेवती, चिंता न करी म्हणोनिया. भय सांडुनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे. संतोषोनी प्रिय भावे, पुनरीप पाठविल आम्हापाशी. जववरी तू परतोणी येसी, असो आम्ही भरवसी. तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येतोनी. निजभक्त आमचा तू होसी, पारंपार वंशोवंशी. अखिल भीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश परंपारी, सुखे नांदती पुत्र पौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण. जेते होता तो यवण, गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा, यवण दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होत झाला. विमुख होऊनी गृहात गेला यवण कोपत. विप्र जाहला भयचकित, म्हणी श्री सद्गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्निसी. श्री सद्गुरु कृपा होय जासी, काय करील क्रूर दुष्ट. गरुडाची या पिलियांसी, सर्पतो कवणे परिग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी, असे कृपा श्री सद्गुरूची. का एखादे सिंहासी, ऐरावत केवी ग्रासी. श्री सद्गुरु कृपा होय जासी, कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भयदारुण. काळ मृत्यून बाधे जाण, अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय, त्यासी यवण असे तो काय. श्री सद्गुरु कृपा ज्यासी होय, यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवण अंतपुरात जाऊन, सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी, जागृत होऊनी परियेसी. प्राणांतक व्यथेसी, कष्ट तसे तयेवेळी. स्मरण असे नसे काही, म्हणे शस्त्रे मारितो घाई. छेदन करतो अवयव पाही, विप्र एक आपणासी. स्मरण झाले तयेवेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरणकमळे, म्हणे स्वामी तूची माझा. येते पाचारले कवणी, जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देऊनी, निरोप देतो तयेवेळी. संतोषोनी द्विजवर, आला ग्रामा वेगवक्त्र. गंगातीरी असे वासर, श्री सद्गुरूचे चरण दर्शना. देखोनिया श्री सद्गुरुसी, नमन करीतो भावेसी. स्तोत्र करी बहुवसी, सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री सद्गुरुमूर्ती, तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती, स्थान स्थान तीर्थयात्री. ऐकोणी श्री सद्गुरूचे वचन, विनवितीसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण, आपण येई समागमे. तुमचे चरणा विनय देखा, राहू न शके क्षण एका, संसार सागर तारका तुची देवा कृपा सिंधू. उद्धरावया संगरासी, गंगा आणिली भूमीसी, तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती, आम्हा सोडणे काय नेती, सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री सद्गुरुसी, विनवी विप्र भावेसी, संतोषोनी विनयेसी श्री सद्गुरुसी म्हणती तयेवेळी. कारण असे आम्हा जाणे, तीर्थे असती दक्षिणे, पुनरीप तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावासमीपत वास करू हे निश्चित, कलत्रपुत्र इष्टभ्रात मिळोनी भेटी तुम्हा आम्हा. न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्ट गेली दुखे, म्हणून हस्त ठेवी ते मस्तके, भाक देती तयेवेळी. ऐसे परी संतोषनी श्री सद्गुरु निघाले तेतोनी, जेते असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्री सद्गुरु आले तीर्थे पाहत, प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी, काय कारण गुप्त व्हावयासी, होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे श्री सद्गुरुचरित्र कामधेनू, सिद्धमुनी विस्तारुण सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू, मन करुणी एकाग्रू ऐका श्रोते सकळी कहू. इति श्री सद्गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूरयवन शासनम सायंदेव वरप्रदानम नाम चतुर्दशो अध्यायः. श्री सद्गुरु दत्तात्रय परणमस्तु. श्री सद्गुरु दत्त. जय जय रघुवीर समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.